पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं नुकतंच तिसऱ्या कार्यकाळातील शंभर दिवस पूर्ण केले आहेत. या शंभर दिवसात सरकारनं घेतलेल्या निर्णयांचं जनतेनं स्वागत केलंय आणि या निर्णयामुळे जीवनामध्ये झालेल्या सकारात्मक बदलांबाबत प्रतिक्रिया दिली आहे.
जिस तरीके से ये सरकार के बारे में युवाओं के लिए देखा है, तो जिस तरीके से युवाओं को एम एस एम ई के अंतर्गत लोन के लिए जिन जिन जो प्रावधान इन लोगों ने किया है वो बहुत ही सराहनीय है. जिस तरीके से हम देखते हैं कि एक्चुअली ये सरकार ने सबसे बेस्ट ये किया है कि तुम नौकर मत बनो, नौकरी देने वाले बनो. ये एक जो कंसेप्ट हमारे प्रधानमंत्री जी ने जो इंडिया के अंदर लाया वो बहुत ही सराहनीय है. और साथ ही इसके अंदर हमारे प्रधानमंत्री जी ने जो एम एस एम ई के अंतर्गत युवाओं को जो लोन प्रोवाइड किया और उनको कहा कि अपने नए नए उद्योजक आप खोलिए और और काफ़ी पैमाने में रोजगार प्रोवाइड कीजिए, तो ये एक जो कंसेप्ट युवाओं के लिए जो मोदी जी ने क्रिएट किया है वो बहुत बढ़िया है. आज हम देखते हैं कि किस तरीके से ओलंपिक के अंदर में हम युवाओं का जो प्रदर्शन है वो बहुत ही सराहनीय है. आज इतना अच्छा है कि युवाओं के अंदर में एक खेल को लेके भी जागरूकता है, व्यापार को लेके जागरूकता है, एक नई चीज, एक नई सोच करने की जागरूकता है.
शंभर दिवसांमध्ये के केंद्र शासनाने ज्या योजना राबवली आहे, म्हणजे आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत ज्या डोर टू डोर जी व्हिजिट केलेली आहे, तर इथे असं आढळून आलेले आहे की प्रत्येक महिला ही सक्षम झाली आहे. जसं की गट झाला, ग्रामसंघ झाला, प्रभाग संघ झाला, गटाच्या माध्यमातून महिला ही बोलती झालेली आहे, सक्षम झालेली आहे, तिला घराबाहेर पडण्याची संधी मिळाली आहे. त्याचबरोबर ती स्वतःच्या पायावर उभी राहून ती स्वतः जगण्याचा खूप छान प्रयत्न करत आहे. आणि या ज्या केंद्र शासनाच्या योजना आहे, या योजनांमुळे महिला ही खूप प्रगतीवर आहे. तिला जसं की घराबाहेर पडणे, ती स्वतःच्या एक चांगला व्यवसाय करणे, जसं की शिलाई मशीन झालं, कपड्याचा व्यवसाय झाला, या माध्यमातून ती घरपरिवाराला खूप छान पद्धतीने चालवत आहे आणि त्याचबरोबर मुलांच्या शिक्षणामध्ये सुद्धा ती खूप छान योगदान असं मिळवत आहे.